आपण इगतपुरी तालुक्यातील समनेरे गावामध्ये आलो आहे. या ठिकाणी ग्रामस्थांचे मला फोन होते. कामाचे नाव समनेरे मोगरे रस्ता. इथं ही मोरी मोऱ्या संरक्षक भिंत, मोऱ्यांना संरक्षक भिंती बांधल्या आहे. हे बघ, ही दोन भिंती आहे आणि त्याची किंमत आहे दहा लाख रुपये. आणि मक्तेदाराचे नाव आहे श्री महेंद्र प्रदीप पवार, नाशिक. आणि हे माननीय खासदार श्री हेमंत तुकाराम गोडसे यांच्या विशेष प्रयत्नातून असा बोर्ड लावलेला आहे इथं. आणि आपण आता इथं आलो आहे. दादा, काय प्रॉब्लेम आहे तुमचा? तुम्ही मला फोन केला, काय काय?
आता हे जे काम आहे, बोर्डावर तर दहा लाख रुपये किंमत लावली आणि हे कामाची क्वालिटी बघा, आणि ते म्हणजे या पहिल्याच पावसात धुवून जाईल अशी परिस्थिती.
हां हां मग किती दिवस झाले हे काम होऊन?
आता याला जवळजवळ पाच एक महिने झालेले.
पाच एक महिने झाले.
हो, आम्हाला वाटत होतं बुवा याच्यावर अजून थोडंसं काम केलं जाईल, व्यवस्थित काम होईल असं, पण आता पाऊस तोंडावर आला, अजून तर काहीच नाही झालं.
आणि हां हां बघा आता या ठिकाणी बघा, इथं इथं हे आणि हे बघा, आता आपण अवस्था बघतोय. हे दाखवा, हे काय?
हे बघा, हे बघा, हे आता कशाच्याही न सहाय ना, फक्त हाताच्या साहाय्यानं हे बघा कसं निघतंय.
हां दाखवा. हां मान मान मान. हे बघा, दहा लाख रुपयाची मोरी आहे.
हे जर पहिला दहा लाख रुपयाची मोदी.
बघा, दहा लाखाची मोरी आणि अशी अवस्था आहे. म्हणजे याच्यामध्ये सिमेंट वापरलंय का मा काय वापरलंय, माती वापरली हेच काही कळत नाही.
नाही नाही नाही, याच्यामध्ये याच्यामध्ये माती वापरली दिसते.
हां हे बघा, फक्त एक मोरी टाकली आणि अशी ही भिंत तुम्ही पाहताय कशी आहे, ही अशी बांधली. आणि हे काय म्हणे दहा लाखाचं आहे म्हणे. याचं काम असेल हे
हे जेमतेम पंचवीस ते तीस हजाराचं काम आहे.
पंचवीस तीस हजाराचं आणि दहा लाख रुपये गायब.
हो, पंचवीस ते तीस हजाराचं, दहा लाख रुपये गायब आहे.
मला ह्या माध्यमातून आता इथं माजी खासदार हेमंत आप्पा गोडसे यांनी इथं त्यांच्या विशेष प्रयत्नामधून आहे, आप्पा तुम्ही इथं विशेष प्रयत्नामधून बोर्ड लावलं इथं मोठं, आमदार खासदार हे पत्र देऊन मोकळे होत्या का रे अधिकाऱ्यांनो? पुढाऱ्यांनी पत्र दिले, कामाची मंजुरी आली, पैसा आला, निधी आला, पण मग त्याच्यावर काम व्यवस्थित करतोय का नाही हे लक्ष ठेवायचं काम कोणाचं आहे? मग अधिकारी काय करत्या? तुम्हाला लाख लाख दीड दीड लाख रुपये पगार कायसाठी आहे? मग हे कोणा इथं मंजुरी दिली? दहा लाखाचं हे इथं काम आहे, इथं हे पाच पंचवीस हजाराचं काम करून ठेवलं फक्त. दाखव रे बाबा इकडे पण. हां, काय भयान परिस्थिती आहे बघा. फक्त ही एक मोरीची भिंत, हां बघा, एक मोरी टाकली आणि ही भिंत, हे बा, हे जर हाताने निघतंय. हां हां हे हे काम आहे का काय? हां, म्हणजे चांगली लात मारली तर ही भिंत पडून जाईल. या दोन साईडला भिंती घातल्या, एक मध्ये फक्त मोरी, ती सुद्धा नीट बुजवलेली नाही आहे आणि दहा लाख रुपये झालं. कारण हो, इथं काम पूर्ण झाल्याचं कोणी कोणी पाहणी केली? जनता जी दक्षता समिती आहे ती काय करते? म्हणजे आंधळ धरतं कुत्रं पीठ खातं. मग हे बिलं पास कसे झाले? त्या ठेकेदाराला हे बिलं कसे मिळाले? जर काम दर्जेदार नाही याचा दर्जा कोण पाहतं? दर्जा पाहायचं काम तुमचं नाही का अधिकाऱ्यांनो? पुढाऱ्यांनी दिले पत्र मंजुरीचे, पण मग तुमचं काम नाही आहे का? बरं, आता तुमची काय मागणी काय आता?
हे कामाचं चांगलं उत्कृष्ट प्रकारचं काम झालं पाहिजे आणि या जे संबंधित ठेकेदारी त्याच्यावरती कार्यवाही झाली पाहिजे.
हां, म्हणजे अधिकाऱ्यांनी याला मंजुऱ्या दिल्या आहे, बिलं पास केले, त्याचं बिल काढलं, त्यांचं त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे.
हो, त्यां त्यांच्यावर कडक कारवाई झालीच पाहिजे.
म्हणजे हे मोरीचं काम व्यवस्थित तो जेवढा निधी आहे तेवढा निधी तो झाला पाहिजे आणि त्यांच्याकडनं निधीचं वसूल व्हावी.
अजिबात अजिबात नाही ना, धडधडीत मोरी. हो, मोरीजवळच बोर्ड आहे ना, मोरीजवळच बोर्ड आहे.
हां, मोरीजवळच बोर्ड लावला आहे. भयानक भयानक. अधिकाऱ्यांना या माध्यमातून माझं आव्हान आहे, तुम्ही लवकरात लवकर येऊन या मोरीची पाहणी करा आणि खरंच इथं दहा लाख रुपयाचं हे काम आहे का हा दर्जा तपासा आणि सदर ठेकेदाराला ब्लॅकलिस्टमध्ये टाका आणि परत तो निधी त्याच्याकडनं वसूल करून आणि इथं दहा लाखाची मोरी व्यवस्थित उभी करा. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.